आणि लेकराला किती बी कोणी मारू द्या, आईनं बी मारू द्या, तरी सुद्धा ते आईच्याच कुशीत जाऊन शांत होत. देवाचं आणि भक्ताचं, आईचं आणि मुलाचं, गुरुचं आणि शिष्याचे हे अभेद नाते. अभेद. शिष्यानं गुरुपासून काय लपवून ठेवायचं नाही, पत्नीनं पतीपासून आणि पतीनं पत्नीपासून काय लपवून ठेवायचं नाही, आणि भक्तानं देवापाशी काय लपवून ठेवायचं नाही. तिथं शांतीच होती. शांती परते नाही सुख, ये रावगेची दुःख. अरे रामाला तरी काय, रामाला समाधान कुठे आहे? पांडुरंगाला समाधान कुठे आहे? एकदा पांडु वारकरी म्हणले, ऐ तू आमच्या देवाला म्हणले चल. ते म्हणले, बाबा तुम्ही जर मला बाजूला काढलं तर मला कोण आहे? देवाला कोण आहे? देवाचं बायकोचं जमतच नाही. हम्म. पाय धुवावयाच्या दैवा पात्र झाली, त्यानं फक्त पाय धुवू दिले देवानं. त्याचं फक्त भक्ताच जमत, भक्ताच्या मागे पळत, त्याची कामं करत. अरे गाडगे गणित बसले एक जणाची, गाडगेच नाही. गोरोबाच्या चिखलामध्ये नाच ये रगाली आहे भक्तीचा हा रंग, गोरोबाच्या चिखलामध्ये पांडुरंग. याला देवाला भक्ती काय आवडत? देवाला भक्त आवडतो. ज्याला व्हायचं दळण दळायला सावता बाबाच्या इथं खुरपायला खुरपायला चला, ही काम सोपे आहेत. आमच्या चोखोबराच्या बायकोच सोपी गोष्ट आहे.
वहिनी उघडा हाका मारी.
चालू द्यायचं का तीन वाजता? हे काम देवानं करा बालकपणाचं ते सुद्धा केलंय. देवाला फक्त आणि फक्त भक्त आवडतात, म्हणून हनुमानजीच्या हृदय एकमेकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. अरे देव आणि भक्त तुझा नाही विचार, देवते संत देवते संत निमित्त त्या बस. ते दोन नसतात, पण ते एकामेकाला दोघाला त्याच्याशिवाय कर्म इतकं रागानं बघायला अजून तासभर सोडणार नाही. चला
प्रभू रामचंद्र भगवान की जय. भक्त भावाचे भावार्थ सोय जाणे श्रीराम.
रघुनाथ.
भजनोत्पत्तीचे वर्तमान पल्लोगम सोय जाणे जाणे.
कळाली का बाबी? मला बी कळाली, कळाली. भक्ताच्या अंतकरणातला भाव देव जाणतो. आपण काय भुललाशी वरलिया रंगा, आपण वरून किती बी भक्ती केली का, गाढव श्रंगारिले कोडे, काही केल्या नव्हे घोडे, का कडू दुधया माखीला गुळे जायसा, उपयोग नाही. देवाला भाव अंतरीची घेतो गोडी, बस. देवाला भाव कळतो, बस थोडक्यात सांगतो. आणि भक्ताला भक्ताला नामाची ताकद कळाली. ओवीचा अर्थ सांगायला लागलो. भक्ताला देवाच्या नामाची ताकद कळाली. एकदा अठरा संत बसले आणि अठरा संतापाशी देवाने एक अमृताचा कुंभ आणला. म्हणले हे चला हे अमृत पिऊन टाका. ते म्हणले नको. का? अमृताहुनी गोड.
नाम तुझे
अरे अमृताला काय करायचंय? तुझ्या अमृतापेक्षा तुझं नाव गोड आहे, पण तुला तुला कळत नाही. तुझ्या नावाच्या तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा, अजिबात कळत नाही.
मेघश्यामा.
अरे आंब्याला फळ आहेत, आंब्याला आंब्याला आणि आंब्याला जाऊन विचारायचं, आंब्या ह्याच्यातलं एक गोड पाड मला दे बरं. वृक्षेन खाती फळा, नदीन पीती जळा. नदीला विचारायचं, नदी बाय कुणीकडं पाणी लय चांगलं आहे, कळणार नाही. तसं झाडाला कोणचे आंबे गोड आहेत का आंबट कळणार नाही. तसं देवाला त्या नावात किती ताकद आहे ती देवाला माहिती नाहीच. देवाला नामाचा महिमा कळाला नाही. भक्ताला नामाची ताकद कळाली आणि देवाला भक्ताचा भाव कळाला. असा हे ओवीचा अर्थ झाला.
भक्त भावार्थ प्रेम सोय जाणे श्रीराम. करिता भवसाल उत्पत्ती भक्त भावार्थ आरती प्रीती सहसा नवे अभिमान वित्ती कथा संगती अवधारा.
काय होतं? देवाची भक्ती केली की अभिमान निघून जातो. बरोबर आहे का ओळीचा अर्थ? आणि देवाला कथा ऐकणारा आणि प्रेमानं भजन करणारा, दोन अर्थ आजच्या ह्या ओळीमध्ये आले का नाही? प्रेमच नाही, तुम्ही काय करा, ज्या गोष्टीत प्रेम नाही, अंतःकरणातलं सांगतोय मी, प्रेमावीन
भजन नाकवीन
नाका अरे लय नथ मोठी आणली मालकानं, नाक मालकानं, त्याला माहितीच नाही कशाचं नाक आहे ती. नाकावीन अर्थावीन,
मोती मोती वाचू
अरे प्रेम पाहिजे भजनामध्ये, प्रेम. आणि प्रेमानं देवाला हाक मारा, देवाला शिवाय राहणार नाही. देव भावाचा प्रेम पाहिजे, प्रेम. आणि दुसरं काय सांगितलं मी? हे दोन मुद्दे सांगितले ना, एक प्रेमाचा, दुसरा मध्ये गेला भाव. देव काय बघतो? भाव. आणि भक्त काय बघतो? देव. अशी अवस्था जर दोघाची झाली तर पुन्हा तिथं तेथे सुखा काय उणे झाले त्रिभुवन. अहंकार बस आलो ठिकाणावर मी. ज्या अहंकार देवाची भक्ती केली की अहंकार निघून जातो. मला काय येत नाही असंच म्हणतो. तुका म्हणे सण व्हावे लहानपण देगा मुखी
देवा साखरे सर्व
अभिमान गेला. तुका म्हणे
कामने देव झाला.
अभिमान सांडोनी पांडवा. ए दे अर्जुना, माझ्याकडे यायचंय का? मी म्हणून येऊ नको. मी मी तू कोण आहे? मी कोण आहे? मी अहंकार. अरे हे हे बघा, मी तुम्हाला ओळी सांगतो भागवतातली. उपजलिया बाळकासी नाव नाही तयापासी, ठेविले नावे शिवोदेत उठी. हे समजा तुमचं असेल माझं असेल नाव, आपण जन्मताना वरून घेऊन आलो का? आले का कोणी? हे आपल्याला नाव उष्ण मिळालं, उष्ण. आपल्या आईनं म्हणायचं दुसरं ठेवायचंय, बापानं म्हणायचं तिसरं ठेवायचंय, चुलतीनं म्हणायचं वेगळं ठेवायचंय, आणि कुणीतरी घरातल्या कारभारीनं म्हणायचं नाही नाही हे नाही पाहिजे तेच पाहिजे. सात आठ नाव तर आपले नाव ठेवायला चाळीस केले जाते जाते का नाही? हे सत्य आहे.
मग नाही नाही मी बाबा महाराज. अरे बाबा महाराज कोण आहेस तू? तुम्हाला कशाला म्हणू? महाराज म्हणतो ना, तुला हे उष्ण नाव मिळालं, तुझं नाव सुद्धा तुला माहिती नाही. आहे का नाव माहिती आपल्याला? आपलं नाव माहिती आहे? हम्म काय झालं? बरं नग झालं, चला. आपलं नाव माहित नाही, आपण कोण्या गावचे हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. जन्माला आलो, आधी कुठं होतो आपण? दुरून आलो मी गा या वया चारदरीशी
होतेची कारण
दुर्लभ भेटी तुम्हा. अरे दाते हो दान करा का चुकलं
पंढरपुरा नामयितवरी
द्या हे डोबा सोयरा बस आता मला बी सांगायचं नाही, जेवायला उशीर झाला.
एका जनार्दना चरण हनुमान पावना अशोकवन पुढील ब्रह्मा लिखित लेखन सावधान अवधान.
सावधान अवधान की ramayan ग्रंथ कथा कोणत्या बी असू द्या, कीर्तन ऐकताना सावध ऐका एवढाच इशारा दिला. आपल्या रोडचं काम चालू असल्यावर अलीकडच्या साईडला एक बोर्ड असते, पलीकडच्या साईडला एक बोर्ड असते, त्याच्यावर लिहिलेलं असते सावधान, पुढे पुलाचे काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. तसं रामायणामध्ये चार पाच वेळेस सावधानतेचा बोर्ड दाखवला. जुने लाईटीच्या खांबावर ते एक असं एवढा एवढं पाटी असायची पांढरी, तिला एक माणसाचं मुंडकं मेलेल्या, त्याच्यावर चिटकिलेलं, सावधान खतरा धोका आहे, आयुष्य जात आहे, काळ जपत असे स्वहिताचा घोर ध्यानी रहा. सावध पुढे हुशार वळसागा राम राम आधी. याच्यासाठी नातानी हर एक वेळेस सावध सावध. पण आम्ही सहज वाचतो आणि सहज सांगून जातो, आमच्या ध्यानात नाही तर तुम्हाला काय सांगू. सगळ्यांनी सावध राहायचं. काळ खात बसलाय, क्षणभंगूर नाही भरवसा. आता मी ramayan सांगून पंगत होईस्तोवर जगन का नाही हे माझ्या हातात नाही. मग त्यासाठी जडजडोनी वहिला निघ या भक्तीची या वाटे लाग, मग तो पावसी यावे अंग निजधाम वाजे. त्याच्यासाठी माय बापो परमार्थ हा आपण करायचा असतो, परपंच हा होत असतो. प्रपंच आपोआप होतोय. अरे आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातो बंधू तोही तैसा झाला. सगळ्यांनी प्रपंच केला, आमच्या कुळात परमार्थ कुणी नाही केला. असंच का? पण ज्यांनी परमार्थ केला त्यांच्या असे गावगाव मंदिर होते. बघा, माऊली दादाचं मंदिर आहे, भगवान बाबाचं मंदिर आहे, हे का आपले पाहुणे कुणी सोयऱ्यात का मग त्यांच्या गावात मंदिर बांधले? काय केलं त्याने? परमार्थ केला, काहीच केलं नाही. त्याने काय केलं बाबा? परमार्थ केला, देवाचं नाव घेतलं, गोरगरिबाला उपकार केला, ज्ञानाच्या गोष्टी. माय बापा, ज्ञान हे मोठं श्रेष्ठ, सगळ्या दानात ज्ञानदान श्रेष्ठ आहे. अन्य क्षणिका अक्षर तृप्ती यावत जीवत विधिया. आता सं आता जीव घातलं तर सकाळी म्हणताय आहे का कुठं? आणि एकदा जर ज्ञान दिलं का, एकदा आपण शाळेत पहिल्याने एकदा शिकलेलो, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा. अहो तुम्हाला जोपर्यंत बोलता येतं तर बारकं पोरग विचारलं का बाबा बेचोक किती वा, बेचोक किती, बेचोक कसं काय देणार ते राहतात. ह्याला ज्ञान म्हणते. हे मरस्तोर आणि ह्या बेचोक बेचोक आठचं ज्ञान बायको सुद्धा ह्याच्यावर दावा देत नाही, पोरं सुद्धा वाटून मागत नाही, सून सुद्धा तुमच्या म्हाताऱ्या जवळचं तेवढं गबाळ मला द्या म्हणेत. कोणचं? ज्ञानाचं. ज्ञानेश्वरीच्या ओव्या, अभंगाची प्रमाण, अभंग पाठ केलेलं, रामकृष्ण हरी म्हणलेलं आणि कोणाला तरी जीव घातलेलं पुण्य अजून कोणी वाटून मागितलं नाही. त्या अंगठ्या फंगट्या सगळे उचलायच्या आधी काढून घेते, अजून तुळशीची माळ कोणी काढून घेतली नको नको नको, नाही नाही, राहू दे राहू दे, बाबा सोबत राहू दे म्हणतो. घेतले कोणी काढून नाही. आणि त्याच्यासाठी जे कुणीच काढून घेत नाही ती आपण बाळगायचं, याच्यासाठी केला होता. हा जरा बस लय वाढू लांबला आता. हे चपातीसाठी लांबविलं तुम्ही म्हणता लय लांबविलं. आपल्या दर शनिवारी रामायण ramayan सांगायला येणारे आमचे बाबासाहेब महाराज आंधळे, त्यांचा एक नवस होता, त्यांनी सांगितलं नाही, मी सांगतो दोन मिनिट. त्यांचा मुलगा शिक्षण घेत असताना त्यांनी कसे आले काय झाले, कसे आले काय झाले, माझ्या गाडीवर सुरुवातीला मी नुकती आणायचो का करून दहा किलो पाच किलो, तेव्हा मागं गतुडं धरायला कोण असायचं, तेच कळकट बाबा माझं शर्ट कुठून तरी आलेलं, ते मागं नुकती धरून मी पुढे नुकती मोटरसायकल चालवाय. म्हणजे तेव्हापासून ते वाऱ्या करते बरं का बाबा, सात आठ वर्ष झाला त्यांना. आणि मग त्यांचं पुण्य फळले बहुता दिवसा भाग्योदयाचा तसा एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मग मुलाचं कल्याण होण्यासाठी कुणीतरी माणूस काहीतरी अपेक्षेपोटी देवाचं काहीतरी सेवा करीत असते, काहीतरी माणसाला अपेक्षा असतेच बघा. आणि मग ती अपेक्षा परमेश्वरानं पूर्ण केली. त्यांनी संकल्प सोडला, दादा मुलगा सर्व्हिसला लागला की पहिली येणारी पगार बस तुमच्या स्वाधीन करून टाकू म्हणले, पंगत घाला आणि काय करायचं ते करा. पहिला पगार आला, पहिल्या पगाराची ही पंगत आहे. पगाराला लय दिवस झाला त्यांनी पण ते त्यांनी बुकिंग केल्यावर चार महिन्याला नंबर येतो ना, चार महिने झाला आपण सत्कार केला त्यांचा इथं भयाचा केलता का नाही, हा का कोणाच्या आठवणीत? हा त्याला नोकरी लागल्या लागल्या तिकडं रत्नागिरीला, कुठं लागला? रत्नागिरीला सर्व्हिसला लागलेला आहे. आणि आता आलाय का ते? आलाय. हं बस बस बस, तो लग्न बी जमितो बस, काळजी करू. मग आता त्याच्या पगाराची पंगत आहे, तरी सर्वांनी आशीर्वाद, ज्याचा अन्न खातो त्याला आशीर्वाद द्यायचं. अन्नदाता सुखी भव, त्या बाळाला असं त्याचं जन्मोजन्मी कल्याण व्हावा एवढीच इच्छा मारुतीरायाच्या चरणी. तुम्हाला काय बाकीचा आशीर्वाद मला द्यायची गरज नाही, ते आमच्या भयाला दिला तरी बस सुख समृद्धी त्याच्या आयुष्यात नांदावा एवढीच हनुमानजी चरणी प्रार्थना करतो. आणि मी किती वेळ बोललो तरी तुम्ही काय पंक्ती धरायचा पत्ता नाही, उठून लवकर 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 पंक्ती धरा.